स्वागत आहे आपल्या सर्वांचे Moral Stories in Marathi for Kids पॉडकास्टच्या दुनियेमध्ये. आज मी सोनम तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक मजेदार गोष्ट. चला तर मग ऐकूया. त्या गोष्टीचे नाव आहे धाडसी झुगी. झुगी नावाची नऊ दहा वर्षाची मुलगी. ती आणि तिचे आईबाबा शेतातील झोपडीत राहत. तिचे आईबाबा शेतात काम करत. संध्याकाळ झाली की झुगी अभ्यास करत बसली होती. तिचे आई बाबा शेतात काम करत. संध्याकाळ झाली, झुगी अभ्यास करत बसली होती. झोपडी बाहेर कोकरू बांधले होते. झोपडीत येऊन आईने चुलीवर भात शिजायला ठेवला. झुगीला भाताकडे लक्ष ठेवायला सांगितले आणि विहिरीवर पाणी आणायला गेले. तेवढ्यात कोकराचा आवाज बॅ बॅ ओरडण्याचा आवाज आला. तशी झुगी धावतच झोपडी बाहेर आली. तिला एक लांडगा दिसला. तो कोकराकडे येत होता. झुगी घाबरली. क्षणभर विचार केला. ती पटकन झोपडीत गेली. चुलीतील जळके लाकूड घेऊन बाहेर आली. लांडगा कोकरावर झडप घालणार तितक्यात झुगीने जळते लाकूड लांडग्याच्या दिशेने फेकले. आगीला पाहून लांडगा घाबरला, तो पळाला. कोकराचा जीव वाचला. पळा पळा लांडगा आला. झुगी जोरात जोरात ओरडू लागली. तिच्या आवाजाने शेतात काम करणारे बाबा धावत आले. आई पण आली. झुगीने त्यांना घडलेला प्रसंग सांगितला. आईने तिला जवळ घेतले. बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. झुगीच्या धाडसाची बातमी गावात पसरली. गावच्या सरपंचांनी तिची पाठ थोपटली. शाळेतील शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी तिच्या धाडसाचे कौतुक केले. तर माझ्या आवाजात म्हणजे सोनमच्या आवाजात जर ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर या पॉडकास्टला फॉलो करून रेट करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन गोष्टीमध्ये. धन्यवाद.